अभिनेता hardeek joshi त्याच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतो. एक वर्षाआधी त्याने त्याच्या जवळची व्यक्ती म्हणजेच त्याची वहिनी गमावली. तर आता वहिनीला जाऊन एक वर्ष पूर्ण होताच तो तिच्याबद्दल पोस्ट करत व्यक्त झालाय. हार्दिक पोस्टमध्ये म्हणतोय, ज्योती वहिनी, आज चोवीस नोव्हेंबर तुला जाऊन एक वर्ष पूर्ण झालं, पण आजही तुझी उणीव सतत जाणवते आणि ती कायम जाणवत राहणार. तुझ्या गोड आठवणी, तुझं अस्तित्व आणि तुझा आशीर्वाद कायम आमच्यासोबत आहे आणि कायम आमच्यासोबत राहणार. Always miss you and always love you Jyoti वहिनी. अनेकांनी कमेंट्स करत हार्दिकला धीर दिलाय. हार्दिकच्या लग्नात त्याची वहिनी त्याच्यासोबत होती. अगदी आईसारखं ती त्याच्या कायम पाठीशी असायची. वहिनीच्या जाण्यानंतर तो खूपच खचला होता. हार्दिकच्या वहिनीला राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.